नमस्कार मित्रांनो, Dattatray Nikam Creation वरती आपले स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा खास आहे आणि हा व्हिडिओ आम्ही पार्ट्समध्ये बनवणार आहोत. म्हणजे पहिला दिवस, दुसरा दिवस आणि तिसरा दिवस, म्हणजे आपल्याला संपूर्ण या प्रवासाची माहिती मिळेल. त्याचबरोबर तेथील संपर्क व कोणत्या कोणत्या ठिकाणी कसे कसे जाऊ शकता याची माहिती मिळेल. आजचा हा व्हिडिओ आहे श्री क्षेत्र गणपतीपुळे पहिला दिवस आणि आम्ही अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बनवत असतो. जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला, जो आहे श्री क्षेत्र गणपतीपुळे पहिला दिवस. असेच ही सिरीज बघण्यासाठी आमच्या चॅनलवर असेच राहा. चला तर मग आजच्या या पहिल्या दिवसाची मजा आपण आमच्या बरोबर घ्यावी ही विनंती. खास दिवस खास व्हिडिओ. हा व्हिडिओ आम्ही बनवण्याचा एकच मुद्दा आहे, ज्यामध्ये आपणाला गणपतीपुळे या श्री क्षेत्राबद्दल माहिती मिळेल. आम्ही सकाळी ठाणे रेल्वे स्टेशन पासून सुरू केले ते गणपतीपुळेपर्यंत. हा प्रवास आम्ही वंदे भारत ट्रेनने केला, म्हणजेच दोन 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 नऊ मावो वंदे भारत या ट्रेनने प्रवास केला. रत्नागिरीला पोहोचण्यासाठी विविध प्रकारचे पर्याय उपलब्ध असतात, कार, गाडीचा, बसेस वगैरे, पण यावेळचा हा प्रवास आम्ही वंदे भारत ट्रेनने करायचं ठरवलं होतं. रत्नागिरीला पोहोचण्यासाठी सुमारे चार तास वीस मिनिटे लागतात. ही ट्रेन सकाळी पाच पंचवीस वाजता सुटते. ही सी एस टी एम म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून सुटते आणि नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सकाळी रत्नागिरीला पोहोचते. आणि ही ट्रेन ही सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शनिवार, रविवार या दिवशी चालते. तरी या प्रवासात आपण खूप मजा केली आणि त्याचे सर्व डिटेल आणि वृत्तांत आपणास या व्हिडिओमध्ये मिळेल. चला तर मग आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आमच्याबरोबर तुम्ही या सहलीला किंवा या प्रवासाला गेला असाल म्हणून एक मजा म्हणून आमच्या बरोबर सोबतपर्यंत शेवटपर्यंत. आज दिनांक चौदा मार्च सकाळी पाच वाजून बावन्न मिनिटांनी आम्ही ठाणे येथून रत्नागिरीसाठी प्रवास चालू केला. वंदे भारत वंदे भारतची जर्नी. माझ्याबरोबर आहे मानस, शीतल, शुभम आणि आमचे बाबा आहेत, आपण पाहू शकता.
तर हा सकाळी सहा वाजता जो चालू झालेला प्रवास आहे, आता आम्ही थोड्याच वेळापूर्वी वीर स्टेशन क्रॉस केले आणि वीर स्टेशन क्रॉस केल्याच्या नंतर तिथे आम्ही आम्हाला ब्रेकफास्ट मिळाला, ब्रेकफास्ट केलेला आहे. आता आम्ही तयारी करणार आहोत. मी थोडासा आराम करायचा विचार करतोय आणि मग बघूया. आत्ताच कोणते तरी स्टेशन पास झाले. वंदे भारतचा प्रवास खूप मजेशीर होता. आता बघूया, ऑन टाईम आहे ट्रेन आणि सकाळी पावणे दहा वाजता रत्नागिरीला पोहोचेल आणि मग रत्नागिरीवरून बघूया पुढे कसं काय जमतं ते गणपतीपुळेला जाण्यासाठी. वंदे भारत ट्रेन जेव्हा रत्नागिरीला पोहोचली तेव्हाचा हा व्हिडिओ आहे आणि तेव्हा आम्ही उतरल्याच्या नंतर एक वंदे भारत बरोबरचा एक फोटो, एक आठवण म्हणून आम्ही हा काढलेला आहे. आणि तिथून पुढे प्रवासात रत्नागिरी टू गणपतीपुळे पुळे कशी मजा आली ते आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये पाहू शकता. मानस कुठे आहे? मानस, शीतल, शुभम, पप्पा आणि आमच्या बरोबर आहे साहिल. आता आम्ही रत्नागिरी स्टेशनवरून गणपतीपुळेसाठी निघालेलो आहोत आणि आम्ही अर्ध्या रस्त्यात आहोत. हे गाव कोणतं आहे? शिरगाव. शिरगाव. शिरगाव पुलावरून आता निघालोय आणि एक अर्ध्या तासाचा प्रवास असेल. मग पुढची बाकीची माहिती तिथे गेल्याच्या नंतर देतो. आरेवारेच्या बीचच्या इथे थोडा वेळ आम्ही थांबलेलो आहे. आमची गाडी आम्ही हायवेलाच उभी केलेली आहे. सुंदर अशी हवा येत आहे, मन प्रसन्न करणारे असे आरेवारेचं बीच, खूप मजा येईल बघायला. अशा प्रकारे रत्नागिरी येथून सुरू झालेला हा प्रवास सकाळी अकरा वाजता M T D C Ganpatipule येथे येऊन थांबला. सकाळी अकरा वाजता आम्ही चेक इन करून बांबू हाऊसमध्ये गेलो. आपण पाहू शकता बांबू हाऊस एक उत्कृष्ट प्रतीचे राहण्याचे ठिकाण आहे. एम टी डी सीनी हे मॅनेज करत आहेत आणि खूप मजा आली. आणि मग याच्यानंतर फ्रेश होऊन आम्ही सर्वजण आमच्या पुढच्या कार्यक्रमासाठी निघालो.
तिथं पाण्यात दोनशे किलोमीटर आतमध्ये राजनाग आहे.
आता आम्ही सर्व तयार होऊन एम टी डी सी वरून गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत मंदिराकडे. हे आपण पाहू शकता सुंदर असा बीच. थोडासा आपल्यासाठी झूम करून दाखवतो. बघा लाटा बारा एक्झॅक्ट वाजलेले आहेत. भरती ओहोटीचा आनंद, भरती ओहोटी, माणूस फुल एक्साइटेड आहे. नुसतं त्याचं धावण्याचं काम चालू आहे. धाव धाव धाव, बिंदास एन्जॉय करा. ही ट्रिप खूप महत्वाची होती. पप्पा सुद्धा बऱ्याच दिवसाच्या नंतर आमच्या बरोबर फिरायला आले. आम्ही एकत्र अशी लॉंग ट्रिप केलेली ती म्हणजे दोन हजार सतरा साली गोव्याला गेलो होतो सर्व. मानस लहान होता, शुभम लहान होता, आई पण होती. आता या सगळ्यांमध्ये आई नाही आहे, पण ठीक आहे, तिची इच्छा होती म्हणून आम्ही गणपतीपुळेसाठी आलो. तिला घेऊन यायचं होतं पण काही कारणास्तव तिला घेऊन येता येत नव्हतं. पण ठीक आहे, आयुष्यात काही गोष्टी घडत असतात, त्या आपण प्रत्येकाने चांगल्या मनाने स-, सामोरे जायचे असते, प्रयत्न करत राहायचे असतात, आनंद घेत राहायचं आहे. चला मग आता आपण मंदिराच्या दिशेने जाऊया. श्री संस्थान श्रीदेव गणपतीपुळे. आम्ही आता दर्शन करण्यासाठी जात आहोत. दर्शन करून आपण स-, समोर पाहू शकता येथे गणपती बाप्पाची दर्शन आपणास घेता येतील. तसेच आपण पुन्हा तसेच येथे महाप्रसाद सुद्धा होता, तो आम्ही घेतला. आता आम्ही पुढच्या मार्गाला निघालेलो आहोत. गणपतीपुळेमध्ये एम टी डी सी रिसॉर्टमध्ये आम्ही राहिला आहे. आपण पाहू शकता M C D M T D सीचे रिसॉर्ट आणि त्याचा परिसर खूप अप्रतिम आहे. ॲक्च्युली इथे निसर्ग खूप समुद्र किनाऱ्याने सानिध्य असल्यामुळे येथे निसर्ग खूप पर्यावरणासाठी पूरक आहे आणि इथे खूप झाडे वगैरे आहेत. तसेच समोर आपण पाहू शकता या इथे गणपती मंदिर आहे. त्याच्यापासूनच अराउंड दहा मिनिटं वॉकच्या डिस्टन्सवरती आम्ही आहोत. आपण पाहू शकता शीतल, शुभम, मानस सगळे पाण्यामध्ये मजा घेतात आहे आणि खूप सुंदर असा बीच आहे आणि स्वच्छ आहे. आणि संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. आपण पाहू शकता लाटा.
वीकडेजमध्ये इथे येण्याचा हाच फायदा आहे की कोणी गर्दी नसते, आपल्याला आनंदपणे आपल्या मनासारखा आनंद घेता येतो, मजा करता येते, खेळता येते, धावता येते, बागडता येते. असो, गर्दी तर हवीच आहे, पण सध्या आपल्या मस्ती मजा करण्याची आणि आनंद लुटण्याची वेळ आहे. तर चला मजा करूया, आपण पण मजा करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
स्विमिंग बिमिंग नाही, खेळायची मजा घ्या गणपती.
हा, मानस आणि शुभम खूप मजा करत आहे. माझ्यावर शीतल पण आहे. तर आहे पहिल्यांदाच पहिल्यांदाच आलेली आहे आम्ही. आणि बाबा पण आलेत आमच्यावर. बाबा त्या किनाऱ्यावर बसलेले आहेत, डोळ्यामध्ये काहीतरी गेलेलं आहे. पहिल्या दिवशीच्या रात्री म्हणजे आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी गणपती बाप्पा यांची आरती करण्याचा आम्हाला योग आला आणि त्याच्यानंतर आरती केल्याच्या नंतर आम्ही बाहेर येऊन गणपती मंदिराच्या बाहेर आजूबाजूचा परिसर बघितला आणि काही फोटो काढले. मित्रांनो, मुद्दाम आम्ही गणपती बाप्पाचे फोटो किंवा व्हिडिओमध्ये टाकलेले नाही आहेत, कारण तिथे गणपती मंदिरामध्ये फोटो काढण्यास मनाई आहे. आणि आमची सुद्धा इच्छा आहे की प्रत्येकाने तिथे जाऊन दर्शन घेऊन पाहता येतील असे मंदिर आहे आणि त्याचा आनंद घेता येईल. म्हणूनच या एकाच कारणास्तव आम्ही मन-, मंदिरातील आतील भागातील काही फोटो येथे आपणाबरोबर शेअर केलेले नाही आहेत. चला तर मग आपण बघूया आता पुढचं या मंदिरातील आरतीच्या नंतर काय नियोजन आहे ते आपणास बघायचे. अशा प्रकारे पहिला दिवस हा रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी श्री गणपती बाप्पाची आरती केल्याच्या नंतर आम्ही भाऊ जोशी भोजनालय बँक ऑफ इंडियाच्या शेजारी मंदिरापासून पाच ते सात मिनिटं अंतरावरती चालत आपण जाऊ शकता. तसेच आपण मंदिरातील दैनंदिन उपक्रमाची माहिती म्हणून हा एक फोटो त्याच्यासाठी ॲड केलेला आहे. दर्शन वेळ सकाळी पहाटे पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत असते. आरतीच्या वेळा पहाटे पाच ते दुपारी बारा, तसेच सायंकाळी सात व रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटं. प्रसादाची वेळ दुपारी साडेबारा ते दोन, सायंकाळी सव्वा सात ते सव्वा आठ या वेळेत होते. आणि आम्ही मस्तपैकी महाराष्ट्रीयन शुद्ध शाकाहारी भोजनाचा आनंद भाऊ जोशी भोजनालयात घेतला. आपणास वेळ मिळेल तेव्हा एकदा जाऊन या. टेस्ट खूप चांगली आहे, क्वांटिटी थोड्याफार प्रमाणात कमी अशी वाटते आपणास, पण मस्त एकंदरीत हा बेत जमला.
आता आजचा पहिला दिवस संपून आम्ही दुसऱ्या दिवशीसाठी तयारी करणार आहोत, पण त्या अगोदर थोडीशी रेस्ट गरजेची आहे, म्हणून हा व्हिडिओ आज येथेच थांबवत आहे. आणि मग आपला संपूर्ण प्रवास हा श्री क्षेत्र गणपतीपुळे दुसरा दिवस यामध्ये आपण पुढचा प्रवास पाहू शकता. अशा प्रकारे पहिला दिवस संपता संपता आपणासाठी गणपतीपुळे येथे फिरण्यासाठीच्या ठिकाणांचा बोर्ड गणपती मंदिराबाहेरच म्हणजे रिक्षा स्टँड जवळ लावलेला आहे. यामध्ये आपण पाहू शकता की गणपतीपुळे येथे रत्नागिरी पावस दर्शन, गणपतीपुळे आरीवारी महाकाली दर्शन, गणपतीपुळे मातेश्वर दर्शन, गणपतीपुळे जयगड दर्शन, गणपतीपुळे गुहागर दर्शन असे विविध पाहण्याची ठिकाणे आहे. त्यामध्ये दुसऱ्या दिवसासाठी आम्ही गणपतीपुळे जयगड दर्शन निवडलेलं आहे आणि त्याचा वृत्तांत आम्हाला आपणासमोर सादर करताना अत्यधिक आनंद होईल आणि तो आपण दुसऱ्या दिवशीच्या भागामध्ये पाहू शकता.
नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण येथेच थांबणार आहोत. Dattatray Nikam Creation अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला भेट द्या. तसेच जर का आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे आम्ही बनवलेले आणि अपलोड केलेले नवीन नवीन व्हिडिओ यांचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच धन्यवाद आणि पाहत राहा Dattatray Nikam Creation नवीन नवीन व्हिडिओसाठी.